डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्यांचा जल्लोष, कोगनोळीत अंबिका स्पोर्ट्स क्लबच्या मानाच्या गणपतीचे आगमन. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी कोगनोळीमध्ये यंदा पारंपरिकतेला विशेष प्राधान्य देत डॉल्बी संस्कृतीला फाटा देण्यात आला. धनगरी ढोल, ताशा, हलगी आणि मर्दानी खेळांच्या गजरात कोगनोळी येथील अंबिका स्पोर्ट्स क्लबचा मानाचा गणपती जल्लोषात नगरप्रवेश झाला. प्रसिद्ध भाकणूककार सिद्धार्थ ढोणे आणि माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते गणेशमूर्तीचे पूजन करून मिरवणुकीचे उद्घाटन करण्यात आले. गणरायाच्या स्वागतासाठी गावातील मुख्य बसस्थानकापासून मेन रोड, भगवा चौक, चव्हाण गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि अंबिका मंदिरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. मार्गावर सर्वत्र भगवे झेंडे, फुलांच्या तोरणांनी सजावट करण्यात आली होती. विविध पारंपरिक वाद्यांच्या गजरात युवकांच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. हिंद प्रतिष्ठान मर्दानी आखाडा, छत्रपती शिवाजी पेठ, कोल्हापूर यांच्या सादरीकरणाने मिरवणुकीला ऐतिहासिक थाट प्राप्त झाला. यावेळी के. डी. पाटील, धनंजय पाटील, आप्पासाहेब खोत, दिलीप पाटील, संदीप डोंगळे, विनीत पाटील, युवराज कोळी, अमोल मोरडे, रोहित मानकापुरे यांच्यासह अंबिका स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी आणि शेकडो युवक उपस्थित होते. कोगनोळीत पुढील 3 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे गणरायाचे स्वागत करण्यात येणार आहे.